नमस्कार, मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे, कृषी विकास अधिकारी व जिल्हा भरारी पथक प्रमुख, नांदेड. या ठिकाणी आम्ही परवा दिवशी शुक्रवारी संध्याकाळी वाजेगाव नांदेड येथील ग्रामीण क्षेत्रामध्ये कार्य कारवाई केली आणि त्याच्यामध्ये विनापरवाना काही कीटकनाशकांची विक्री होत असलेलं आम्हाला आढळून आलं. आणि जे गिरनार ट्रान्सपोर्ट आहे नांदेडमधील, त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि आम्हाला एक गुप्त सूत्रांकडून ती माहिती मिळाली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई केली आणि कारवाईमध्ये आम्हाला ते मटेरियल आढळून आलं.
अ, किती जणांविरुद्ध कारवाई केली?
यामध्ये एकूण पाच जणांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. पैकी दोन कंपनी आहेत आणि तीन नांदेडमधील तालुक्यातील काही व्यक्ती आहेत. आणि यामध्ये ॲव्हलॉन कंपनी आहे, ती ॲव्हलॉन कंपनी राजकोट गुजरातमधील आहे आणि एक श्रीनय ॲग्रो बायोटेक म्हणून एक कंपनी आहे, ती आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील आहे.
पुढं, अ, कोणकोणत्या तालुक्यामध्ये आपण कारवाई केली?
आपण कारवाई इथं ट्रान्सपोर्टवरतीच केलेली आहे नांदेडमधील, पण जे संबंधित व्यक्ती आहेत ते नायगाव तालुक्यातील आणि एक व्यक्ती बिलोली तालुक्यातील असे आढळून येत आहे.
अच्छा, या अनुषंगाने शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
या अनुषंगानं शेतकऱ्यांनी खरेदी करताना कोणतेही कीटकनाशक जे आहेत त्यांचा परवाना वगैरे बघून किंवा जे कीटकनाशक लायसनमधील आहेत हे बघूनच त्या पद्धतीनं विकत घेतली पाहिजेत.
नाही, अशा कुठंतरी व्यक्तींना किंवा अशा कंपन्यांना आळा बसला पाहिजे यासाठी आपण अ, आपल्या विभागाकडून काय ठोस पाऊल उचलू?
आता गुण नियंत्रण विभागाची सिस्टीम चेंज झालेली आहे. आता जिल्हा भरारी पथक असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे अशा कारवाई आता इथून पुढे होतच राहणार आहेत. आणि तालुक्यामध्ये सुद्धा आता तालुकामध्ये प्रत्येक तालुक्याला एक निरीक्षक दिलेला आहे, ते सुद्धा त्यांच्या तपासणी आणि अशा कारवाई कर करणार आहेत आणि त्याच्यावरती जिल्हा भरारी पथक असणार आहे आणि त्यांच्याकडून ह्या कारवाई आता इथून पुढे होणार आहेत. त्यामुळे अशा गोष्टी पुन्हा यात जास्त होणार नाहीत आणि जिथं होतील तिथं आपण कारवाई करणार आहोत.
अ, सर, या- यामागं प्रत्येक तालुका म, सम- तालुक्या लेवलला समिती गठीत करून जे काय बोगस विनापरवानगी कीटकनाशक धारक आहेत विक्री करत असतात याच्यावर कुठे चाप असला पाहिजे, यासाठी तालुका प्लेसवर अ, समिती गठीत करणं योग्य राहील किंवा आपण करणार आहोत का?
नाही, तालुक्यामध्ये आपण एक निरीक्षक याच्यासाठी ठेवलेलंच आहे, ते पूर्ण तालुक्यामध्ये अशा प्रत्येक दुकानावरती फिरून वगैरे कारवाई करणारच आहेत. पण त्याच्यापेक्षाही जास्त अजून आपण काय केलेलं आहे, जिल्ह्यामध्ये भरारी पथक बनवलेलं आहे आणि ते कोणत्याही तालुक्यामध्ये असं जर कोणतीही कारवाई आपल्याला करायची असेल तर भरारी पथक तिथं जाऊन त्या ठिकाणी कारवाई करू शकतो.
अशा अ, बोगस अ, म, विक्री करणारे जे लोक आहेत किंवा असे म, हे आहेत कंपन्या आहेत, अशांना तुम्ही काय सांगणार, काय संदेश असणार आहे तुमचा?
नाही, प्रत्येकाने यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे, या सगळ्या निविष्ठा आहेत ह्या शेतकऱ्यांशी संबंधित आहेत आणि शेतकऱ्यांची कोणी फसवणूक करू नये आणि चांगल्या निविष्ठा जर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या तरच शेतकऱ्यांकडून जे काही चांगलं उत्पन्न आहे ते आपल्याला शेवटी अन्न म्हणून खायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याची उपजीविका याच्यावरती असते. कोणीही बोगसपणा यामध्ये केला नाही पाहिजे आणि जर केला तर तो कायद्याच्या कचाट्यात नक्कीच सापडणार आहे.
या पत्रामध्ये किती जणांचा सहभाग?
आता हे जिल्हा भरारी पथक आहे, याच्यामध्ये पथक प्रमुख म्हणून मी डॉक्टर नीलकुमार आयतवडे आहे. त्यानंतर गुण नियंत्रण निरीक्षक म्हणून पेकम आहेत, जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक म्हणून. त्यानंतर त्या संबंधित तालुक्यामधील जे काही अधिकारी आहेत, आता पूनम चातरम म्हणून नांदेडसाठी हे एक अधिकारी आहेत, जे आपण निरीक्षक म्हणतो ते आहेत. तसेच मोहीम अधिकारी म्हणून कपाळे साहेब आहेत. आणि या सर्व आम्हाला सर्वांना एस ओ जे आपले कळसाई साहेब आहेत त्यांचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन झालं. आणि लातूरमधले आपले दिवेकर साहेब आहेत त्यांच्यासुद्धा पूर्ण मार्गदर्शनाखाली ही ॲक्टिव्हिटी करण्यात आलेली आहे.
या कारवाईच्या माध्यमातून किती लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केला?
या कारवाईच्या माध्यमातून आपण जवळपास एकोणीस लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे, जो एक टन इतक्या वजनाचा आहे आणि इतका मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि हा मुद्देमाल जो आहे तो पूर्ण कीटकनाशकांचा आहे. त्याच्यामध्ये इमामेक्टिन असेल, क्लोरोपायरिफॉस असेल, पॅराक्वॅट असेल, प्रोफेनोफॉस असेल किंवा मँकोझेब असेल, असे पाच प्रकारचे कीटकनाशकं आढळून आलेले आहेत.
आपल्या या कारवाईमुळे अनेक शेतकरी आनंदित आहेत किंवा त्यांची जे त्यांच्या जी लूट होत होती ते कुठेतरी त्या लुटीला आळा बसला आणि आपल्या पथकाचे सर्वत्र सर्वत्र या कारवाईचं कौतुक होत आहे. आपण शेतकऱ्यांना आज पुढे सुद्धा सपोर्ट करणार आहात का?
ही जिल्हा भरारी पथकाची जी कारवाई झालेली आहे हे आमचं कामच आहे, ते इथून पुढं याच जोमानं चालू राहणार आहे आणि शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं आणि अशा पद्धतीच्या बोगस किंवा आपण जे विनापरवाना खत विक्री आहे ती इथून होणार नाही, यासाठी आपण सदैव दक्ष राहणार आहोत.
याचं जे कनेक्शन आहे नांदेड ते छत्रपती संभाजीनगर असं बोललं जातं, त्या अनुषंगाने काय?
नाही, आता कोणतीही कंपनी कुठलीही स्थित असू शकते. आता मी जसं मगाशी सांगितलं की एक कंपनी छत्रपती संभाजीनगरची आहे तर दुसरी गुजरातची सुद्धा आहे. तर कंपन्या प्रत्येक वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणच्या आहेत, त्यामुळे आपण कंपनी कुठली असली तरी आपण त्याच्यावरती कारवाई करणारच आहे.
समाजात अजून बरेच जण, म्हणजे आता पाच जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला, त्याच्यामध्ये अनेक जणांची साखळी पुढे येणार का किंवा आपण कारवाई करणार का त्याच्यावर?
आता याच्यामध्ये साखळी सुद्धा असण्याची शक्यता आहे. आपण आता या पद्धतीने एफ आय आर दाखल केलेला आहे, पोलीस यंत्रणा आहे ती त्यांच्या पद्धतीने आता अजून सखोल चौकशी करणार आहे आणि त्यातून काही नावं जर पुढे आली तर त्याच्यावरती सुद्धा त्याच पद्धतीने कारवाई होईल.